BARTI, TRTI, Sarthi, mahajyoti आणि RT या संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या ज्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण जो कार्यक्रम आहे यासाठी घेण्यात येणारी सामायिक प्रवेश परीक्षा CET common entrance test जी आहे यासाठीचा अभ्यासक्रम हा जाहीर करण्यात आला आहे. पाहू शकता ही जी परीक्षा आहे ही परीक्षा या महिन्यामध्ये घेण्यात येणार होती, परंतु पाहू शकता काही कारणास्तव ही पोस्टपोन पुढे ढकलण्यात आली आहे. नवीन तारखा ह्या लवकरच जाहीर केल्या जातील. आता या परीक्षेचा अभ्यासक्रम कसा आहे हा डिटेलमध्ये आपण जाणून घेऊयात. या संदर्भातली माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. परीक्षेचा अभ्यासक्रम या पद्धतीने इथे चेक करू शकता. परीक्षेचा जो सिलेबस आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था BARTI, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था TRTI, Chhatrapati Shahu Maharaj संशोधन प्रशिक्षण संस्था सारथी, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन प्रशिक्षण संस्था mahajyoti आणि अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था RT या स्वायत्त संस्थांच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आलेल्या सर्वंकष धोरणांतर्गत स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम अंमलबजावणी व संनियंत्रण समितीद्वारे लाभार्थी निवडीकरता ऑनलाईन स्वरूपात सामायिक प्रवेश परीक्षा एंट्रन्स टेस्ट जी आहे ही घेण्यात येणार आहे. यामध्ये सामायिक प्रवेश परीक्षेसाठीचा अभ्यासक्रम जाहीर करण्यात आला आहे. प्रत्येक जे परीक्षा आहे यामध्ये पाहू शकता सामायिक प्रवेश परीक्षा केंद्रीय लोकसेवा आयोग UPSC नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण दिल्ली आणि महाराष्ट्राकरता हा सिलेबस असेल. यामध्ये सिलेबसमध्ये पाहू शकता जे क्वेश्चन आहेत एकूण 100 प्रश्न असतील, इंग्लिश आणि मराठी मीडियम असेल, ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ question एकूण 100 मार्क्स. यामध्ये सिलेबसमध्ये काय काय आहे, सिलेबसमध्ये इथे करंट इव्हेंट्स आणि याच्यामध्ये नॅशनल आणि इंटरनॅशनल इम्पॉर्टन्स म्हणजे हिस्ट्री आहे इंडियाची आणि इंडियाचे मुवमेंट, नॅशनल मुवमेंट चळवळी ज्या आहेत, Indian world geography, physical social economic geography India आणि वर्ल्ड आहे. त्याच्यानंतर इंडिया पॉलिटी, गव्हर्नमेंट्स, त्याच्यानंतर constitution, political system, Panchayati Raj, public policy आणि राईट्स इश्यूज. त्याच्यानंतर economic social development, sustainable development आहे, poverty inclusion, demographics, social sector initiatives. त्याच्यानंतर पाहू शकता जनरल इश्यूज आणि एन्व्हायरमेंट, इकोलॉजी, त्याच्यानंतर बायोडायव्हर्सिटी आणि climate change that do not require subject specialization आणि जनरल सायन्स. तर यामध्ये सदर सामायिक प्रवेश परीक्षा CET online स्वरूपात घेण्यात येणार आहे आणि यामध्ये नकारात्मक गुणदान निगेटिव्ह मार्किंग लागू असणार आहे. परीक्षेचा कालावधी 2 तासाचा असेल. पुढचं पाहू शकता महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCसाठी सुद्धा 100 गुणांची परीक्षा असेल.
यासाठी सुद्धा सेमच सिलेबस आहे. त्याच पद्धतीने जनरल सायन्स वगैरे 2 तासाचा वेळ असेल. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC, Maharashtra अभियांत्रिकी सेवा यामध्ये तांत्रिक घटक असतील, विषय 100 प्रश्न 100 गुण, करंट इव्हेंट्स म्हणजे चालू घडामोडी, हिस्ट्री आणि इंडियन नॅशनल मुवमेंट आहेत. त्याच्यानंतर पाहू शकता इंडियन पॉलिटिक्ससुद्धा यामध्ये असेल. त्याच्यानंतर जनरल इश्यूज, बायोडायव्हर्सिटी आहे, जनरल सायन्स यावरचे प्रश्न असतील, 2 तासाचा वेळ. महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSC न्यायिक सेवा यासाठीचा पूर्व प्रशिक्षणसाठीचा सिलेबस यामध्ये पाहू शकता. यामध्ये न्यायिक सेवा असल्यामुळे 100 प्रश्न 100 गुण, त्या विषयावरचे तांत्रिक प्रश्न. तर कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर आहे, Constitution of India, Civil Procedure Code आहेत, महाराष्ट्र रेंट कंट्रोल ॲक्ट आहे, इंडियन एव्हिडन्स ॲक्ट आहे, त्याच्यानंतर Indian Transfer of Property Act आहे, तर स्पेसिफिक रिलीफ ॲक्ट आहे, Laws of Control the Sale of Goods Act and Partnership Act आहे, the institution act आणि the Indian penal code यावरचे प्रश्न, 2 तासाचा वेळ. पुढे पाहू शकता SSC कर्मचारी निवड आयोग, स्टाफ सिलेक्शन कमिशन यासाठी जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग असेल, जनरल अवेअरनेस, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश यामध्ये 100 प्रश्न आणि 100 गुण असतील. त्याच्यानंतर ना बँकिंग एक्झाम जे आहेत, IBPS आहे, railway, LIC, NABARD, SBI, RBI, IRB तत्सम परीक्षण करता पाहू शकता syllabus, English language, numerical ability आणि रिझनिंग ॲबिलिटी, 100 प्रश्न 100 गुण असतील. यासाठी सुद्धा 1 तासाचा वेळ असेल. त्याच्यानंतर पोलीस भरती, पोलीस आणि मिलिटरी भरती पूर्वप्रशिक्षणसाठी अंकगणित आहे, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण, 100 प्रश्न आणि 100 गुण असतील. पुढे पाहू शकता महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCसाठी अराजपत्रित गट ब आणि गट कसाठी 100 प्रश्न 100 गुणांचा या पद्धतीचा असा सिलेबस असणार आहे. तर या पद्धतीने ह्याच्या सगळ्या पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम जो आहे, सामायिक पूर्वपरीक्षा, सामायिक परीक्षा जी आहे यासाठीचा हा सिलेबस अशा पद्धतीने जाहीर करण्यात आला आहे. परीक्षेचं सुधारित नवीन वेळापत्रक हे लवकरच जाहीर केले जाईल आणि त्यानंतरही परीक्षा घेतली जाईल. मात्र पाहू शकता आता जो सिलेबस आहे त्या पद्धतीने जे उमेदवारांनी अर्ज केलेत त्या आत्तापासूनच त्याची तयारी करू शकतात. लवकरच या संदर्भातली पुढची अपडेट प्राप्त होईल. तर या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.